नमस्कार, आपलं स्वागत आहे. मी Advocate Anita Tayade. मी आज एक खूप महत्त्वाचा विषय घेऊन आले आहे. 10 कायदेशीर चुका ज्या लोक वारंवार करतात. या सर्व आपल्या रोजच्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टी आहेत. या चुकांमुळे लोकांना न्याय मिळत नाही आणि अडचणीत सापडतात. चला तर मग पाहूया त्या चुका कोणत्या आणि त्या टाळायच्या कशा. 1. करार न वाचताच सही करणे. लोक अनेकदा घरभाड्यांचे, व्यवहाराचे, नोकरीचे करार वाचत नाही. नंतर अटी कळल्यावर ते अडकतात. कोणत्याही कागदावर सही करण्यापूर्वी तो नीट वाचा, समजून घ्या. 2. तोंडी करारांवर विश्वास ठेवणे. तोंडी बोललंय ना, ठरलं. पण कायद्यात तोंडी करार टिकत नाही. बरेच व्यवहार फसतात. पूर्ण करार लिहून घ्या, पुरावा ठेवा. 3. वेळेत FIR किंवा पोलीस तक्रार न करणे. अनेक लोक भीतीने किंवा नंतर पाहू म्हणून FIR उशिरा करतात. यामुळे गुन्हेगार बचावतो. घटना घडताच लवकरात लवकर पोलिसात तक्रार नोंदवा. 4. कायदेशीर कागदपत्रे नीट जपून न ठेवणे. मालमत्ता, जन्ममृत्यू, शाळा, कोर्टाचे कागद अनेक जण हरवून टाकतात. नंतर ते मिळवणं कठीण होतं. सर्व महत्त्वाचे दस्तऐवज स्कॅन करून ठेवा. 5. वकिलांचा सल्ला न घेता काम करणे. गुगलवर सापडलं किंवा मित्र सांगतो असं मानून निर्णय घेतात, पण यामुळे कायदेशीर नुकसान होऊ शकतं. नेहमी योग्य वकिलाचा सल्ला घ्या. प्रत्येक प्रकरण हे वेगळं असतं. 6. कोर्टाच्या नोटीसकडे दुर्लक्ष करणं. बरेच लोक कोर्टाची समन्स किंवा नोटीस आल्यावर भीतीने दुर्लक्ष करतात. त्यामुळे एकतर्फी निर्णय म्हणजे एक्सपार्टी होते. नोटीस आल्यावर तत्काळ उत्तर द्या किंवा वकिलाला भेटा. 7. वारसा हक्क आणि जमीन व्यवहारात निष्काळजीपणा. बरेच लोक जमीन नावावर करत नाही, वारस नोंद करत नाही. यामुळे पुढे भांडणं होतात. जमिनीचे दस्तऐवज, वारस नोंद, विभाजनपत्र वेळेत पूर्ण करा. 8. फसवणुकीनंतर शांत बसणे किंवा तडजोड करणे. लोक काय म्हणतील किंवा जाऊ दे म्हणत बरेच फसलेले लोक गप्प बसतात. फसवणूक झाल्यास लगेच तक्रार करा. शांत बसणे म्हणजे गुन्हेगाराला माफ करणं. 9. महिलांच्या किंवा मुलांच्या हक्काची अज्ञानता. महिलांना आणि मुलांना दिलेले कायदेशीर हक्क माहीत नसल्याने ते शोषित राहतात. आपले हक्क समजून घ्या. पोषण भत्ता, शिक्षण, संरक्षण हे तुमचे हक्क आहेत. 10. कायदेशीर सल्ला मोफत समजून दुर्लक्ष करणे. अनेक जिल्ह्यांमध्ये विधी सेवा प्राधिकरण म्हणजेच लीगल एड मोफत सल्ला देतं, पण लोक याचा फायदा घेत नाही. शासकीय कायदेशीर मदत मोफत मिळू शकते. माहिती घ्या, अधिकार वापरा. निष्कर्ष काय, तर या 10 चुका साध्या वाटतात, पण मोठं नुकसान करू शकतात. कायदा हा फक्त गुन्हेगारीसाठी नाही, तर तो तुमच्या संरक्षणासाठी आहे. कायदे समजून घ्या. प्रश्न किंवा शंका आल्यास दुर्लक्ष करू नका. योग्य सल्ला घ्या आणि आपला हक्क वापरा. कायदा हा तुमच्यासाठी आहे, त्याचा वापर शिका. धन्यवाद.